कोयना परिसरात पावसाचा जोर मंदावला. धरणाचे दरवाजे 13 फुटांवर स्थिर, पूरस्थिती कायम. कराड चिपळूण मार्ग बंद, अनेक पूल पाण्याखालीच. कोयना धरण 101.46 TMCने भरले असून बुधवारी दिवसभरात पाटणसह परिसरात पावसाचे प्रमाण कमी झाले आहे. मात्र धरणाच्या जलाशयामध्ये येणाऱ्या पाण्याची आवक 1,11,166 क्युसेक आहे. कोयना धरणाचे सहा वक्र दरवाजे 13 फुटांवर स्थिर असून 93,200 क्युसेस व पायथागृहातील 2100 क्युसेस असा एकूण 95,300 क्युसेस विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. धरणाच्या पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात असल्याने कोयना नदीवरील मुळगाव नेरळे पूल अद्यापही पाण्याखाली आहेत. संगमनगर धक्का नवीन पुलास पाणी लागत असून कराड चिपळूण राष्ट्रीय महामार्ग हेळवाक येथे पाणी असल्याने आज दुसऱ्या दिवशीही बंद होता. अवजड वाहतूक बंद असल्याने सर्व अवजड वाहने नेरळे गोंड या ठिकाणी थांबवण्यात आले आहेत. पाटण शहरात नदीकाठच्या घरांमध्ये पाणी शिरले आहे. तसेच कराड चिपळूण महामार्गालगत असलेल्या घरांमध्ये, दुकानांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांना स्थलांतरित व्हावे लागले आहे. पाटण पूरस्थिती व पूरग्रस्तांची जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी भेट घेतली व त्यांच्याशी संवाद साधला आहे. Muktagiri न्यूजसाठी विद्या मासुर्णेकर, पाटण.